गडहिंग्लज शहरातील जिल्हा नियोजन व विविध योजनेतून 13 कोटी रुपयांचा विविध विकास कामांचा शुभारंभ शनिवार दिनांक 3 फेब्रुवारी रोजी काळभैरी मंदिर, तहसीलदार गल्ली येथे हजारो मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. आतापर्यंत मंत्री मुश्रीफ यांच्या माध्यमातून शेकडो कोट्यावधी रुपयांची निधी गडहिंग्लज विकास कामासाठी मंजूर झाला आहे आणि आता अजून 13 कोट्यावधी निधींचा विकास कामांचा भर पडला आहे. यावेळी सर्वात प्रथम रामगोंडा गुंडू पाटील यांच्या नूतन संपर्क कार्यालयाचा शुभारंभ मंत्री मुश्रीफ यांच्या हस्ते संपन्न झाला. त्यानंतर मंत्री मुश्रीफ यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. मंत्री मुश्रीफ यांनी तब्बल 13 कोटी रुपयांचा विकास निधी आपल्या आणल्याबद्दल विविध पक्षातील मान्यवर आभार मानण्यासाठी उपस्थित होते. त्यानंतर सर्व मान्यवरांनी आपापली मनोगते व्यक्त केली. अखेर येणाऱ्या सर्व नागरिकांसाठी स्नेहभोजनाचा आस्वाद ठेवण्यात आला होता. या सर्व सोहळ्याचा आढावा घेतला त्या Kolhapur Liveच्या निकिता पवार यांनी.
मी सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विनंती आहे, शाकाहारी आणि मांसाहारी अशा दोन्ही प्रकारच्या
महाराष्ट्राचा श्रावणबाळ मंत्री साहेबांचा.
आणि संघर्ष करत आपण लोकांची सेवा करत गेलो तर किती मोठं यश मिळू शकतं. समाजात तरुणांचं आणि समाजाचं कसं नेतृत्व उभं राहू शकतं हे गुंड्या पाटील आणि शिवराज पाटील यांनी दाखवून दिलेलं आहे. पहिल्यांदा आपल्या प्रभागातील तरुण मुलांना एकत्र त्यांनी केलं. शिवजयंतीच्या निमित्ताने, दहीहंडीच्या निमित्ताने, आपल्या प्रभागातील लोकांच्या सेवेच्या निमित्ताने त्यांनी संघटन एवढं वाढवत नेलं आणि मग नगरसेवकापासून आज या गडहिंग्लज शहराचं एक नेतृत्व करण्याची संधी आज गुंड्या पाटलाला मिळाली. शिवराज पाटलाला गडहिंग्लज कारखान्याचं संचालक होता आलं. ज्या ज्या तरुण मुलांच्या जीवावर ज्यांच्या ज्यांच्या तरुण मुलांच्या प्रेमावर या दोघांनी नेतृत्व केलं आणि या दोघांनी त्यांना तळहाताप्रमाणे जपलं, फोडाप्रमाणे, आणि त्याचा उल्लेख गुंड्या पाटलांनी आपल्या भाषणात केला आणि तो भावूक झाला. त्या सर्व त्यांच्या सहकाऱ्यांचंही मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. नेतृत्व घडत असताना अनेक कष्टा खाव्या लागतात, अनेक प्रयत्न करावे लागतात, अनेक संघर्ष करावे लागतात, संकटाचा सामना करावा लागतो आणि ज्या ज्या वेळा संकट येईल त्यावेळेला नेतृत्व करावं लागतं आणि या सर्व कार्यकर्त्याच्या मागे हिमालयात उभं राहावं लागतं. हे काम या दोघांनी केलं आणि आज या प्रचिती त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या उपस्थितीवरून दिसून येते. शहरातील जवळजवळ काही बोटावर मोजण्याएवढे सोडून सगळेच नेते मंडळी इथं उपस्थित आहेत. तशी राजकीय बोलण्याची माझी अडचण झालेली आहे. काम मला वाटते बरंचसं गेल्या 5 वर्षापासून या विकास कामाची सगळी धुरा मी किरणराव आणि गुंड्या पाटलावर सोपवली. हारून सय्यदचा आमचा अमर मांगले असेल, महेश सलवादे असेल, संतोष असेल, रश्मी असेल, या सगळ्यांच्या सहकार्याने उदय परीट असतील, यांनी अतिशय चांगलं नियोजन केलं आणि जवळजवळ 128 कोटीचा निधी या गडहिंग्लज शहरामध्ये आपण आणू शकलो. त्याचं कामाचं नियोजन करण्याचं सर्व श्रेय हे किरण कदमांच्या रूप गुंड्या पाटलाला जातं आणि याबद्दल मनपूर्वक मी त्याचं अभिनंदन करत असताना त्याला पुढील सगळ्या वाटचालीला शुभेच्छा देतो. आपल्याला माहिती आहे की अनपेक्षित पथानं हा भाग माझ्या कागल विधानसभेला जोडला गेला. तर पहिल्यांदा मी 3 वेळा माझ्या मतदारसंघातून निवडून आलेलोच होतो आणि पुन्हा संधी मिळाल्यानंतर गडहिंग्लज उत्तर भाग हा नव्यानं माझा जोडला गेला. तसा मी नौका होतो. पण तुम्हाला एक गोष्ट आजही आठवते, या सगळ्या विभागामध्ये कैलासवासी बाबासाहेब कुपेकरांनी माझी ओळख करून देताना त्यांनी सांगितलं की विकासाचा पाया जरूर मी घातला असेल, परंतु कळस चढण्याचं काम हसन मुश्रीफ केल्याशिवाय राहणार नाहीत असा विश्वास त्यांनी व्यक्त केला होता. आणि तुमच्या सगळ्यांची जपणूक ते करतील, समाजाची सेवा अतिशय प्रामाणिकपणानं करतील आणि तळहाताच्या फोडाप्रमाणे तुमची काळजी घेतील, अशा प्रकारचं काम ते करतील. आणि आज सांगत असताना मला अतिशय आनंद वाटतोय, कदाचित स्वर्गातून ते सुद्धा मला आशीर्वाद देत असतील की या 15 वर्षाच्या आपल्या या विभागाच्या कामाकडे मी जर मागं वळून पाहिलं तर माझ्या लक्षात येईल तुमच्या की फक्त विकास कामं हे करून आपण थांबलो नाही. 2009 ऑक्टोबरला विधानसभेच्या निवडणुका झाल्या. भारतीय जनता पक्षाचं आणि एकत्र असलेल्या शिवसेनेचं बहुमत झालेलं होतं. पण अनपेक्षितपणानं महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. उद्धवजी ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि तुम्ही निवडून दिलेला पाचव्यांदा हसन मुश्रीफ आमदार या राज्याच्या ग्रामविकास खात्याचा मंत्री झाला. फार मोठी सुवर्ण संधी मला आलेली होती. 28,000 ग्रामपंचायती या राज्यामध्ये आहेत, 532 पंचायत समित्या, 34 जिल्हा परिषदा, 28,000 कोटीचं बजेट या खात्याचं होतं. म्हणून आज मी अतिशय अभिमानानं तुम्हाला सांगेन की या माझ्या मतदारसंघातील जिल्हा परिषदची एक रस्त्याची सूची असते, त्या सूचीतली एक इंच ही लांबी मी डांबरीकरणाशिवाय सोडली नाही. सार्वजनिक बांधकाम खात्याची एक त्यांची सूची असते रस्त्याची, त्याची एक इंच ही मी लांबी डांबरीकरणाशिवाय सोडली नाही. या माझ्या मतदारसंघातील सगळी गावं जलजीवन योजना आपण आणली. ज्या गावात पिण्याच्या पाण्याच्या टाक्या नव्हत्या, जॅकवेल नव्हते, फिल्टर हाऊस नव्हते, नव्यानं पाण्या टाकणं, विस्तार वाढलेला आहे तिथे टाकी करणं, रोज हजारो कोटी रुपयाचा निधी आणला आणि मग गावाला जोडणारे रस्ते, ज्याचा उल्लेख केंद्रावरती कदमाने केला. आपले मेटाचा मार्ग, धबधबा मार्ग, हे जे इतर जे सगळे रस्ते झालेले आहेत हे माझ्या ग्रामविकास विभागामार्फत झालेले आहेत. ज्या ज्या वेळा मी त्या भागात जात होतो मला वाटायचं हा निधी कुठल्या अंगाला आणू, कशा प्रकारे विकास होणार आहे. पण ही संधीच परमेश्वराने दिली आणि एक प्रचंड काम ग्रामीण भागात तर झालंच, गावाला जोडणारे रस्ते झाले, गावागावातले अंतर्गत रस्ते झाले, 750 देवालय मी बांधली. मला वाटते ती पुस्तिका राम मंदिराच्या निमित्ताने त्या पुस्तिकेतून मी तुम्हाला पाठवली. पण सामाजिक सभागृह, अंगणवाड्या, प्राथमिक शाळा, आरोग्य केंद्र, माध्यमिक शाळा या सगळ्याला प्रचंड निधी आणला. मी किती निधी आणला मी आज सांगणार नाही, कारण जर ती मी चर्चा केली तर फार विरोधक बहुतेक यांना खोरं सगळं वडलं वाटतं आपल्याकडे असं म्हणतील. ज्यावेळा 2024ला पुन्हा मी विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्यासमोर येईल, ती विकास कामाची पुस्तिका आणि ती रक्कम आल्यावर माझ्या विरोधकांचे डोळे पांढरे झाल्याशिवाय राहणार नाही, एवढाच विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो.